तुमचं भाग्य आहे महिला कॉलेजचं की असे सर तुम्हाला शिकवायला मिळाले. यापूर्वी फक्त वैद्यनाथ विद्यालयात पूर्वी असे शिक्षक, मी इतरांचं हे करत नाहीये, इतरही शिक्षक त्या योग्यतेचे गुणवत्तेचे आहेत म्हणूनच तिथे आहेत, पण मी त्यांच्याशी परिचित आहे. फुटके सर असतील, जगतकर सर असतील. तर तुम्हाला सामाजिक क्षेत्रात काम करायचं म्हणजे आता आम्ही राजकीय जीवनात बघतो, दोन केळी देतो, एक फोटो काढतो, झालं आमचं सामाजिक काम. असं बऱ्याच ठिकाणी होतं. तुम्हाला हे माहिती बघायला भेटतं रोजच्या पेपरात, फुटके सर वार्ताहर आहेत, अशा बातम्या तुम्ही वाचत असता. परंतु रस्त्यावर मधोमध पडलेला दगड उचलणे सुद्धा सामाजिक कार्य आहे. त्यासाठी तुम्हाला असं काही कुठली वेगळी गोष्ट करायची गरज नाहीये. आणि सामाजिक कार्यातून जी अनुभूती आपल्याला मिळते, जो आनंद मिळतो, जे समाधान मिळतं, ते समाधान तुम्हाला पूर्ण पुढे आयुष्यभर तुम्हाला उपयोगाचं राहील. आज तुम्हाला लक्षात येणार नाही की सामाजिक कार्य केल्यानंतर आपल्याला त्याचे बेनिफिट्स काय मिळणार आहेत, कारण आपण परीक्षा देतो, पास होतो, मार्क मिळतात, आपल्याला नोकरी लागणार आहे, हे झाले बेनिफिट्स. पण सामाजिक क्षेत्रातून मिळणारे लाभ हे न दिसणारे. इंटरनेट आहे जसं आपल्याला दिसत नाही, परंतु आपल्याला पुढील भविष्यात आयुष्यात आपल्या पुढच्या पिढीला देण्यासाठी हे सामाजिक क्षेत्रात केलेलं काम आपल्याला.